बच्चू कडूंच्या प्रहार दिव्यांग संघटनेचे मंत्रालयासमोर आंदोलन. आमदार निवासाचा ताबा घेतला, इमारतीच्या टेरेसवरही पोहोचले आंदोलक. पैठणचे नाथसागर धरण पूर्ण क्षमतेने भरले. धरणाच्या 12 दरवाजातून पाण्याचा विसर्ग. मनोज जरांगे यांचे उपोषण 9व्या दिवशी स्थगित. मराठ्यांना त्रास देणाऱ्यांना सरळ करण्याचा इशारा, नेत्यांच्या सभेला न जाण्याचे आवाहन. मुंबईत 3 दिवसांपासून पावसाचा जोर कायम. मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचले, लोकांच्या अडचणी वाढल्या. वादग्रस्त पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचे तात्काळ हकालपट्टी करा. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचे निवडणूक आयोगाला पत्र. अहमदनगर जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का. मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांनी घेतली शरद पवार यांची भेट. तुतारी हाती घेण्याची शक्यता. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संस्थेला अत्यल्प दरात शासकीय भूखंड. जमीन लुटारू सरकार म्हणत विरोधकांचा हल्ला. राऊत आणि विजय वडेट्टीवार यांचा निशाणा. भाजप नेते मोहित कंबोज यांना मोठा दिलासा. सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट न्यायालयाने स्वीकारला. 103 कोटींच्या गैरव्यवहाराचा होता आरोप. मनोज जरांगे यांचे उपोषण थांबवले पाहिजे. त्यांना काही इजा झाली तर त्याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार. पृथ्वीराज चव्हाण यांचा इशारा. लिंक पिसाटांचे एन्काउंटर, पण घटनाबाह्य सत्ता पिसाटांचे काय? ठाकरे गटाचा सवाल. जरांगेंनी शिंदे फडणवीसांची खुर्चीखाली वाद पेटवल्याचा टीका. अक्षय शिंदे एन्काउंटरचा तपास सीआयडी कडे वर्ग. मुलाकडे कोठडीत मारहाण, कुटुंबीय हातात बेड्या असताना गोळीबार कसा? विरोधकांचा सवाल. शौचालयाला गेलेल्या मुलास बिबट्याने उचलून नेले. जुन्नर तालुक्यातील घटना. उसाच्या शेतात आढळला मृतदेह. लघुपटांसाठी कायमस्वरूपी व्यासपीठ निर्माण व्हावे. समाज माध्यमांमुळे प्रेक्षक लघुपटांमुळे वळले. अभिनेत्री मृणाल कुलकर्णी. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला धक्का. दिनेश परदेशी यांचा ठाकरे गटात प्रवेश. उद्धव ठाकरेंनी शहांचा बाजार बुणगे म्हणून केला उल्लेख. पोलिसांनी लावलेला निकाल अतिउत्तम. शर्मिला ठाकरेंनी घेतली बदलापूर एन्काउंटरचे समर्थन. जखमी पोलिसांची घेतली भेट.
बदलापूरच्या घटनेला एन्काउंटर मानता येणार नाही. 4 अधिकाऱ्यांना एक आरोपी आवरला नाही. बचावार्थ गोळी डोक्यात नाही पायात मारतात, हायकोर्ट. अक्षय शिंदेवर बदलापुरात अंत्यसंस्कार होऊ देणार नाही. नागरिकांच्या भावना. डाव्या कानाच्या बाजूने मेंदूला गोळी लागली. पोस्टमार्टम रिपोर्ट आला समोर. आपला वापर कुणी केला हे अजित पवारांना माहिती. भाजप आमदार नितेश राणे यांची संजय राऊतांना सुनावले. बांधकाम साईटवर 6व्या मजल्यावरून पडल्याने बांधकाम मजुराचा मृत्यू. ठेकेदाराविरुद्ध पुण्यातील भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मतांसाठी लाडकी बहीण नाही तर लाडकी खुर्ची योजना. खासदार ओमराजे निंबाळकर यांचे राज्य सरकारवर टीकास्त्र. धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांना घोषणा दिल्याने 2 गटांविरुद्ध गुन्हे दाखल. पुण्यातील खडकी स्वारगेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. महायुतीत माझ्यासाठी जागा नाही, त्यामुळे मी विधान परिषदेवर. पंकजा मुंडेंची स्पष्टोक्ती. प्रीतम मुंडेंना जागा सोडावी लागल्याचीही व्यक्त केली खंत. पुण्यातील सीए ॲना मृत्यू प्रकरण. EY कंपनीकडे 9 तास काम करण्याची परवानगी नव्हती. महाराष्ट्र कामगार विभागाने 7 दिवसात उत्तर सांगितले. समाज कल्याणच्या योजनांचा लाभ देण्याचे आमिष दाखवून फसवणूक. नागरिकांना सतर्क राहण्याचे समाज कल्याण विभागाचे आवाहन. एका मोठ्या नेत्याची आपल्या पक्षात येण्याची इच्छा. जयंत पाटलांच्या विधानाने राजकीय चर्चांना उधाण. डोंगरगाव पूलमध्ये कयाधू नदीत मराठा तरुणांचे जलसमाधी आंदोलन. पाण्यात घोषणाबाजी. जरांगेंच्या आंदोलनास पाठिंबा. शिवरायांचे मावळे एकमेकांच्या विरोधात उभे, हे चित्र महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. देवेंद्र फडणवीस यांचा मराठा आरक्षणावर भाष्य. आमदार संतोष बांगर यांच्याकडून महिलांना पैसे वाटप, दवंडी दिल्याचा व्हिडिओ व्हायरल. ठाकरे गटाची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. देवेंद्र फडणवीस यांच्या हातात रायफल. उद्धव ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात बॅनर. बदलापूर म्हणत अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचे समर्थन. चारित्र्याच्या दाखल्यासाठी पोलीस 100 रुपये घेतात. कुठल्याही मंत्र्यांच्या महाराष्ट्रात वचक नाही. महाशक्ती 288 जागा लढवणार बच्चू कडू. अमित शहा यांनी महाराष्ट्र आणि जनतेला धोका दिला. जिल्हाधिकाऱ्यांना दम देण्यासाठी ते महाराष्ट्रात. संजय राऊत यांचा चौफेर फटकेबाजी.
मुंबईतील भाजपमध्ये गटबाजी, उमेदवारीसाठी नेते आग्रही. भूपेंद्र यादव, देवेंद्र फडणवीसांसह भाजप नेत्यांची चिंता वाढली. गडकरी, फडणवीस, बावनकुळेंना महाराष्ट्राने नाकारले. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचाराला गेले तिथे भाजपचे नुकसान, विजय वडेट्टीवार यांचा दावा. चालकाचा संशयास्पद मृत्यू, मृतदेह घाटीमध्ये हलवला. खुलताबाद शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची गर्दी. संकटमोचक धनगर समाजाचे संकट दूर करतील का एकनाथ खडसे? पहूर येथे धनगर समाजाच्या साखळी उपोषणाच्या चौथ्या दिवशी दिली भेट. अतिवृष्टी चास मंडळात 102 मिलीमीटर पाऊस, पुढचे 2 दिवस येलो अलर्ट. सीना नदीला पूर आल्याने वाहतूक इतर मार्गाने वळवली. सोन्याचा नव्हे माणसाचा भाव शुद्ध असावा, शर्मा महाराज यांचे निरुपम. शेगावात शिवमहापुराण कथेला विक्रम गर्दी. नवरात्र काळात व्हीआयपींसह महत्त्वाच्या भाविकांना मोहटा देवीचे गाभारात दर्शन बंद, यात्रा नियोजन समितीची बैठक. बसस्थानक आवारात कचरा आढळल्यास परिवहन मंडळावर कारवाई होणार, आयुक्त डांगे यांचा इशारा. शिस्तबाग महाल तारकपूर बसस्थानकात स्वच्छता मोहीम. आरोपींच्या एन्काउंटरचा आदेश दिला होता का? काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री फडणवीसांना सवाल.